Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
ह्या देशामध्ये लोकशाही आहे आणि जर राजकीय पक्ष किंवा इतर सामाजिक संस्था जर सार्वजनिक ठिकाणी समजा एखादी सभा घेऊ शकत असतील तर आम्ही लोकशाही वाचवण्यासाठी जी पुढे येणारी जी माणसं आहोत ती आम्हाला ती लोकं आम्ही का अशा ठिकाणी सार्वजनिक ठिकाणी सभा घेऊ शकत नाही? जर राजकीय पक्ष जर अशा सभा घेऊ शकतात, सामाजिक संघटना जर अशा सभा घेऊ शकतात तर आम्ही पण घेऊ शकतो. आम्ही पण या देशाचे नागरिक आहोत, आम्ही पण लोकशाहीवादी आहोत, आम्ही पण या ठिकाणी सा- कायदा संविधान वाचवण्यासाठी आम्ही पुढे चालणारी आहोत. त्यामुळे हे अ, त्यामुळे आमचं असं म्हणणं आहे की ब- आमच्या शासनाकडून परवानगी मिळेल, त्याला कुठलाही अडथळा येईल असं आम्हाला वाटत नाही.
डॉक्टर चौधरी आणि सरोदे या ठिकाणी येणार, एवढी मोठी सभा घेणार, ह्याचं नियोजन कोण करत आहे? अर्थात हा आर्थिक विषय आहे, म्हणजे कुठलाही काही हा खेळ नाहीये, ह्याला पैसा लागतो. आज या प्रत्येक ठिकाणी ज्या पस्तीस सभा झाल्या राज्यामध्ये, आता ही आपली होणार आहे, ह्या ठिकाणी स्थानिक एक स्थानिक लोकांचं एक कमिटी तयार केली जाते आणि ही कमिटी लोकांकडून देणग्या घेते आणि या देणग्यांचा हिशोब ठेवला जातो आणि ह्या कोणाकडून किती पैसे प्राप्त झाले ह्याचा चोख हिशोब सभा संपल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी जाहीर केला जातो आणि जी रक्कम जम समजा उरली तर ती चळवळीसाठी चौधरी सरांकडे सुपूर्द केली जाते. यातला जो, जो जी प्र-, एक प्रत्येक रुपया किंवा प्रत्येक पैसा जो मिळणार आहे त्याचा हिशोब या ठिकाणी असणार आहे आणि ही लोकसहभागातून सुरू झालेली लोकचळवळ आहे. यासाठी आम्ही कोणीही प्रायोजक किंवा अशा प्रकारे घेत नाही. लोकांनी स्व-, स्वखुशीने दिलेल्या देणगीतून ही चळवळ उभी राहत आहे. ईडीची नोटीस येते आणि तो मनुष्य आठ दिवसात आपला पक्ष बदलतो. आपल्या निष्ठा सगळ्या असतात आयुष्यभर वाहिलेल्या, त्या बाजूला ठेवतो आणि दुसऱ्या पक्षात जातो आणि तिथे गेल्यावर त्याला कुठलं तरी पद मिळतं आणि तो पवित्र होतो, पावन होतो. तर वॉशिंग मशीन ही संकल्पना तुम्ही ऐकली असेल की म्हणजे इकडे या आणि पांढरे शुभ्र व्हा असं, म्हणजे आता आम्ही राजकीय बोलायचं नाही ठरलं तरी शेवटी ह्या गोष्टी ज्या उघड आहेत त्या उघड आहेतच. त्यामुळे सर्व मी मगाशी बोलले भयमुक्त वातावरण करायचं आहे आपल्याला आणि आज म्हणून त्याच्यासाठी निर्भय बनण्याची आवश्यकता आहे. निर्भय बनून, आणि मी गांधीजींचं त्याच्यामध्ये रेखाचित्र वापरलेलं आहे. गांधीजींनी आम्हाला शिकवलं की तुम्ही पुढे या, निर्भयपणे पुढे या आणि तुमचं काय म्हणणं असेल ते मांडा. ही लोकशाही आहे, ही काही हुकुमशाही नाही. आणि त्यामुळे महात्मा गांधीजी, तिरंगा, त्याच्यामध्ये अशोक चक्र जे घटनेचं प्रतिनिधित्व करतं आणि आपल्या लोकशाहीसाठी असं त्याचं ब्रीदवाक्य आहे. आणि निर्भय बनो हा एक संदेश आहे लोकांना की तुम्ही कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता पुढे या.
तरच तुम्ही जगाल आणि दुसऱ्यांना पण जगवाल. हे बघा, आम्ही लोकशाहीवादी आहोत, राजकीय पक्षांच्या विरोधात आम्ही नाही. जेवढे सबळ राजकीय पक्ष सबळ होतील तेवढी लोकशाही सबळ होईल अशी आमची श्रद्धा आहे. परंतु हे सर्व राजकीय पक्ष आहेत हे लोकशाहीवादी मार्गाने चालले पाहिजेत. तुम्ही जो उल्लेख केला की आणि आम्ही उल्लेख केला की ईडी, सीबीआय किंवा ह्या सगळ्या ज्या केंद्रीय संस्था आहेत यांचा धाकदपटशा दाखवून आणि त्यांचा गैरवापर करून काही गोष्टी घडता आहेत. हां, त्यामुळे त्या टाळायच्या असते. अर्थात हे कोण करतं तर सत्ताधारी पक्षच करतो. भारतीय जनता पार्टीला आमचा व्यक्तिगत विरोध नाही आहे, कारण ती एक राज देशातली नोंदणीकृत अधिकृत पक्ष आहे, सत्ताधारी पक्ष आहे, अनेक राज्यामध्ये त्यांची सत्ता आहे. त्यामुळे ह्या राजकीय पक्ष जरी असला तरी त्या राजकीय पक्षाने राज्यघटनेच्या तत्वानुसार चालावं, लोकशाही बळकट करावी एवढीच आमची अपेक्षा आहे. त्यामुळे आता तुम्ही असं म्हटलं विचारलं की लोकशाही लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही चळवळ सुरू झालेली आहे का, तर हा योगायोग आहे आणि कधीतरी सुरू होणारच होती. लोकशाहीच्या लोकसभेच्या ज्या निवडणुका आता येऊ घातलेल्या आहेत तर त्याच्या आधी ही चळवळ का, तर खूप आधी सांगितलं लोक विसरून जातात. त्यामुळे ह्या जर लोक लोकसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कालांतराने विधानसभेच्या निवडणुका जाहीर होतील, कदाचित वन नेशन वन इलेक्शनची नोटिफिकेशनही आलेली आहे, त्याच्यावर केंद्र सरकारने मतं मागितलेली आहेत, इलेक्शन कमिशनने मतं मागितलेली आहेत. वन नेशन वन इलेक्शन झालं तर कदाचित दोन्ही निवडणुका एकत्र जाहीर होऊ शकतात. आत्ता काही या क्षणी सांगता येत नाही, पण ती एक शक्यता गृहीत धरावी लागेल. त्यामुळे लोकांसमोर निर्भयपणे पुढे त्यांनी यावं आणि मतदान करावं. आणि कोणा आम्ही मतदान कोणाला करावं आम्ही सांगत नाही. अर्थात कोणी सत् आम्ही कुठल्याही मुद्दाम पुन्हा स्पष्ट करतो, आम्ही कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूचे नाही, कुठल्याही राजकीय पक्षाच्या बाजूचे नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधातले नाही, परंतु आम्हाला फक्त घटना आणि लोकशाही ही वाचवायची आहे आणि त्यामुळे हे आंदोलन सुरू झालेलं आहे. चौधरी आणि ॲडव्होकेट नरसिंग सरोदे यांनी संकल्पना मांडली, निखिल ज्येष्ठ पत्रकार निखिल वागळे यांनी त्याला पाठिंबा दिला आणि एक कुठलेही राजकीय उद्देश नसलेली एक चळवळ राज्यामध्ये सुरू झाली. आणि ही चळवळ का का आहे, त्याचं नाव निर्भय बनो का आहे, तर आज जर पाहिलं तर देशातला प्रत्येकजण एका भीतीच्या छायेखाली वावरतो आहे आणि या भीतीच्या छायेखालून म्हणजे छोटा असो मोठा असो की तुम्ही आता बघत असाल की आता वरद साहेबांनी जो उल्लेख केला ईडी सीबीआयचा धाक दाखवून काय केलं जातं हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि सर्वसामान्य माणसासमोर अनेक प्रश्न आहेत, जसे बेरोजगारीचे प्रश्न असतील, अनेक प्रश्न आहेत. तर प्रत्येकजण वेगळ्या वेगळ्या भीतीच्या छायेखाली वावरत आहे. ह्या सर्वांना आपल्याला निर्भय बनवायचं आहे, म्हणून या चळवळीचं नाव निर्भय बनो असं ठेवलेलं आहे. आणि ही चळवळ आपल्या लोकशाहीसाठी असल्यामुळे त्याचा लोगो जो आहे तो त्याच्यामध्ये आपल्या लोकशाहीसाठी असं आपण म्हटलेलं आहे. आमचं सर्वोच्च प्राधान्य आहे ते भारताची राज्यघटना आणि लोकशाही हे दोन सर्वोच्च विषय आमच्या समोरचे आहेत. आणि जे जे लोक विचार करतात ज्या विचार करू शकणाऱ्या म्हणजे विचार करणाऱ्या सर्वांचं मत असं आहे की आज भारताची राज्यघटना आणि लोकशाही धोक्यात आलेली आहे. ही एकाधिकारशाहीकडे आपली वाटचाल सुरू आहे आणि घटनेची पायमल्ली होताना आपण सर्वत्र पाहतो. डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की मी जी घटना देशाला देऊन दिलेली आहे त्या घटनेची अंमलबजावणी ही लेटर अँड स्पिरिटमध्ये व्हावी. लेटर अँड स्पिरिट याचा अर्थ असा की लेटर म्हणजे कागदोपत्री घटनेत जे लिहिलेलं आहे ते शब्दशः त्याची अंमलबजावणी व्हावी. पण केवळ कागदोपत्री अंमलबजावणी होणे, ते लेटर अँड स्पिरिट म्हणजे त्या लोक त्या राज्यघटनेच्या मागे जे ध्येय आहे, जी दृष्टी आहे, ती दृष्टी आणि ध्येय जे आहे ते सुद्धा ती घटना राबवताना त्या राबवता राबवणाऱ्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे लेटर अँड स्पिरिटमध्ये ही राज्यघटनेची अंमलबजावणी होणं जे आम्हाला अपेक्षित होतं ते कुठेतरी गेल्या काही वर्षामध्ये त्याच्यामध्ये खंड पडलेला आहे आणि राज्यघटना आणि लोकशाही या दोन्ही गोष्टी धोक्यात आलेल्या आहेत. आणि यासाठी सर्वसामान्य माणूसच योगदान देऊ शकतो. आज भारताचा इतिहास बघितला तर ज्या भारताचाच नव्हे तर जगाचा इतिहास बघितला तर क्रांती ही सर्वसामान्य माणसाने केलेली आहे. रस्त्यावरचा जो माणूस आहे तोच याच्या विरोधात पेटून उठू शकतो आणि तोच बदल घडवू शकतो. त्यामुळे निर्भय बनो चळवळ ही राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारे जागृतीचं काम करत आहे. त्या त्यासाठीच कोकणातील पहिली सभा ही आपल्याकडे इथे होते आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी पाच वाजता कणकवलीला ही सभा होणार आहे. एक मुद्दाम सांगू इच्छितो की ही जी चळवळ आहे याला कोणतंही राजकीय ध्येय नाही. आम्हाला सर्वांना आमच्या राजकीय भूमिका, राजकीय मतं जरूर आहेत. वेगवेगळ्या प्रत्येकाला आम्ही भारताचा नागरिक म्हणून ती असलीही पाहिजे. असा राजकारण दृष्टी नसलेला मनुष्य असता कामा नये, त्याला प्रत्येकाला राजकीय दृष्टी असली पाहिजे. परंतु ही ह्या चळवळीला कोणताही राजकीय अजेंडा नाही. आम्ही कोणत्याही पक्षाचे नाही, आम्ही कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही, परंतु लोकशाही आणि राज्यघटना टिकली पाहिजे, तिचं संरक्षण झालं पाहिजे आणि आपला भारत जो आहे हा भारत हा देशामध्ये महासत्ता बनला पाहिजे. त्या आपल्याला इथलं सौहार्द टिकवायचं आहे, इथली शांतता टिकवायची आहे, प्रगती देशाची करायची आहे आणि त्यामुळे आणि हे सगळं लोकशाही मार्गानेच शक्य आहे. आपण अनेक देशांची काय अवस्था झालेली आहे ते आपण पाहतो. लोकशाही तिथे नीट नीट न चालल्यामुळे त्या देशाची फार वाईट अवस्था झालेली आहे. आपल्या शेजारी पाकिस्तानचं उदाहरण आपण घेऊ शकतो. आपल्याबरोबरच जन्म झालेला हा देश आज फार रसातळाला गेलेला आहे. अनेक देशांची अशी अवस्था आहे. आपण आज पंच्याहत्तर वर्ष आपण साजरी केली, अमृत महोत्सव साजरा केला स्वातंत्र्याचा, हा ही आपली राज्यघटना आणि लोकशाही या जोरावरच केलेला आहे आणि भविष्यात सुद्धा आपण या मार्गानेच पुढे जायचं असल्यामुळे हा संदेश सर्वसामान्य मतदारापर्यंत, लोक नागरिकापर्यंत जावा आणि त्याने विचार करून आपलं मत द्यावं. आम्ही असं कोणालाही सांगणार नाही की अमुक एका व्यक्तीला मत दे, अमुक एका पक्षाला मत दे. ह्या या ही वस्तुस्थिती आहे, तू विचार कर आणि तू तू योग्य असेल तो निर्णय घे, हे सांगण्यासाठी ही सभा आहे. आणि निर्भय बनो चळवळीला संपूर्ण राज्यामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो आहे. म्हणजे आठ आठ दहा दहा हजाराच्या सभासुद्धा छोट्या छोट्या शहरामध्ये या ठिकाणी झालेल्या आहेत आणि लोक खूप उत्सुकतेने या सभांना येतात, चांगला प्रतिसाद देतात आणि ह्या निर्भय बनोची चळवळ जी आहे ही चळवळ हळूहळू अशा प्रकारे पुढे चाललेली आहे. मला वाटतं की सिंधुदुर्गातली जनतासुद्धा खूप सुज्ञ जनता आहे. आपण कोकणातले लोक सर्व चिकित्सक आहोत, बुद्धिमान आहोत आणि आपल्याला बरं वाईट काय ते कळतं आणि त्यामुळे ह्या ही सभासुद्धा मोठ्या प्रमाणात यशस्वी होईल आणि सर्व समाजाच्या सर्व घटकातले लोक या सभेला उपस्थित राहतील असा आमचा विश्वास आहे. आणि आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो, सर्व राजकीय पक्षांच्या नेत्यांना विनंती करतो, सर्व सामाजिक संघटना असतील, व्यापारी संघटना असतील, स्वयंसेवी संस्था असतील, सर्वांनी या सभेला यावं आणि ॲडव्होकेट ॲडव्होकेट सरोदे आणि विश्वंभर चौधरी जे काही आपल्याला सांगतील ते आपण त्याचं ते ऐकावं आणि योग्य तो आपल्याला योग्य वाटेल तो निर्णय घ्यावा असं आवाहन आम्ही सर्वांना या आजच्या निमित्ताने करतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.